नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण कवी सुरेश भट यांची आता असे करूया ही गझल पाहणार आहोत. गझलेचं नाव आहे आता असे करूया. नाही म्हणायला आता असे करूया, नाही म्हणायला आता असे करूया, प्राणात चंद्र ठेवू हाती उन्हे धरूया. आता परस्परांची चाहूल घेत राहू, आता परस्परांची चाहूल घेत राहू, आता परस्परांच्या स्वप्नात वावरूया. नेले जरी घराला वाहून पावसाने, नेले जरी घराला वाहून पावसाने, डोळ्यातल्या घणांना हसून आवरूया. गेला जरी फुलांचा हंगाम दूरदेशी, गेला जरी फुलांचा हंगाम दूरदेशी, आयुष्य राहिलेले जाळून मोहरूया. ऐकू नकोस काही त्या दूरच्या दिव्यांचे, ऐकू नकोस काही त्या दूरच्या दिव्यांचे, माझ्या तुझ्या मिठीने ही रात्र मंतरूया, माझ्या तुझ्या मिठीने ही रात्र मंतरूया, ही रात्र मंतरूया. अशी ही कवी सुरेश भट यांची आता असे करूया ही गझल तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगातील मनोगतासोबत. तोपर्यंत धन्यवाद.